असं आम्हाला बी वाटत होतं कमीत कमी 10-5 लोकांना ते भेटले पाहिजे नव्हते, 10-5 लोकांची त्यांनी मुलाखती घ्यायला पाहिजे होत्या. परंतु आता मोठा धावता दौरा असल्यामुळे ते या ठिकाणी 10-10 मिनिटं दोन्ही ठिकाणी 10-10 मिनिटं थांबले आणि ते इथून निघून गेले.
केंद्रीय पथक आलं होतं पण इकडं घराकडं आलं नाही, ते बाहेरूनच गेलं.
Ahilyanagar जिल्ह्यातील शेवगाव पाथर्डी भागात केंद्रीय पथकाकडून अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. करंजी, देवराई, पारेगाव भागात या पथकाने तुटलेले पूल, घरे, नदी नाले आणि शेतीची पाहणी केली. पाहणी करताना शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. मात्र यावेळी अनेक शेतकऱ्यांनी नाराजी देखील व्यक्त केली. केंद्राचे पथक येणार म्हणून समजले, पण पथक कधी आले आणि गेले माहीत झाले नाही. पथकाने रस्त्यावरूनच पाहणी केली असे समजते. ते आमच्याकडे गावात येऊन पाहणी करायला हवी होती. आमचे झालेले नुकसान पाहायला हवे होते. नुकसानग्रस्त नागरिकांशी संवाद साधायला हवा होता, पण त्यांनी तसं केलं नाही असं काही नागरिकांनी म्हटलंय. तर केंद्राचे पथक आले, आता केंद्राच्या मदतीची अपेक्षा असल्याचे नागरिकांनी म्हटलं आहे.
करंजी येथे राहणार असून मागील पुराच्या पावसाने घरात पाणी घुसलं आणि <clears throat> 2-3 लाखाचे नुकसान झाले. गिरण्या 10-12 गिरण्या पाण्यात बुडाल्या. केंद्रीय पथक आलं होतं पण इकडं घराकडं आलं नाही, ते बाहेरूनच गेलं. आमची नुकसान भरपाई द्यावी.
आज गावामध्ये केंद्रीय पथक, कलेक्टर साहेब आणि सगळं सर्व पाथर्डीतील आपला कर्मचारी स्टॉफ या ठिकाणी, तहसीलदार असतील, प्रांत असतील, बीडीओ असतील, कृषी खात्याचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी या ठिकाणी आले होते. पाणी त्यांनी आपले जे नुकसान भरपाई नुकसानग्रस्त आहेत आपला समजा इथं घरं या ठिकाणी स्टँडवरती मंदिराच्या पाठीमागं त्या ठिकाणी पाहिजे आणि शेतीचे नुकसान त्यांनी दानवेस त्या ठिकाणी पाहिजे. असं आम्हाला बी वाटत होतं कमीत कमी 10-5 लोकांना ते भेटले पाहिजे नव्हते, 10-5 लोकांची त्यांनी मुलाखती घ्यायला पाहिजे होत्या. परंतु आता मोठा धावता दौरा असल्यामुळे ते या ठिकाणी 10-10 मिनिटं दोन्ही ठिकाणी 10-10 मिनिटं थांबले आणि ते इथून निघून गेले. आमचं असं म्हणणं आहे बुवा, केंद्राने आम्ही तर मागणी केली बुवा, ज्यांचे घरं पाण्यात वाहून गेले 9-10 लोक आहेत त्यांना घरकुल भेटले पाहिजे या ठिकाणी. आणि दुसरा विषय असं NDRFच्या नियमानुसार यांना जवळजवळ भरपाई तर मिळालीच पाहिजे, पण शेतकऱ्याचं जे राहिलेलं अनुदान आहे, शेतकऱ्याला जे आता पैसे मिळाले नाही अनुदानाचे, ते पैसे झटपट मिळावं. आणि या ठिकाणी त्यांनी पण सांगितलं तहसीलदार कलेक्टर साहेबांना की लवकरात लवकर लोकांना पैसे देण्यात यावे.